आज आपण बघत आहे पुरण. पुरणाची पोळी बनवण्याच्या आधी तुमचं पुरणच बरोबर बनलं पाहिजे. जर तुमचं पुरणच बरोबर बनलं नसेल तर पुरणाची पोळी बरोबर बनणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही पुरण बनवलं तर तुमचं पुरण अगदी परफेक्ट बनणार. या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुरण बनवण्याकरता या ठिकाणी मी 1 ग्लास चण्याची डाळ घेतली आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या कटोरीचं किंवा ग्लासाचं प्रमाण घेऊ शकता. आता आपल्याला ही चण्याची डाळ एका कटोऱ्यामध्ये टाकायची आहे. चण्याची डाळ बघा मी कटोऱ्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, थोडेसे तांदूळ नक्की टाकायचे. तांदूळ टाकल्यामुळे आपलं जे पुरण आहे छान एकजीव होतं, त्याच्यामुळे थोडेसे तांदूळ नक्की टाकायचे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने चांगली धुवून टाकायची आहे. डाळ आपण पाण्याने छान स्वच्छ करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी घेतलेला आहे कुकर. मी ही डाळ छोट्या कुकरला लावत आहे. जर तुमच्याकडे असा छोटा कुकर नसेल तर तुम्ही ही डाळ एखाद्या भांड्यामध्ये टाकून मोठ्या कुकरच्या खालच्या बाजूला ठेवायची, म्हणजे तुमची डाळ छान नरम शिजल्या जाईल. सर्व डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी किती टाकायचं? 1 ग्लास डाळीसाठी त्याच ग्लासाने आपल्याला 2.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. कुकरमध्ये बघा मी 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून या कुकरच्या आपल्याला 5 शिट्या काढून घ्यायच्या आहे. 5 शिट्या झाल्यानंतर गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि ही डाळ आपल्याला 2 ते 3 मिनिटं पुन्हा शिजू द्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, जी आपली चण्याची डाळ आहे ती एकदम मस्त अशी नरम शिजल्या जाते. गॅसवर बघा आपण कुकर ठेवलेला आहे. आता आपण याच्या 5 शिट्या काढून घेऊया. 5 शिट्या झाल्यानंतर बघा गॅस आपण मंद केलेला आहे. आता आपण याला 2 ते 3 मिनिटं पुन्हा शिजवून घ्यायचं. कुकर बघा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण आपली डाळ चेक करूया. डाळ बघा आपली मस्त अशी नरम शिजलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला डाळ आपली चांगली नरम शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला आपली डाळ वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एक भांडं घेतलेलं आहे. या गंजावर आपल्याला पुरण यंत्र ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर तुम्ही ही डाळ पाट्यावर किंवा मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. आता आपण याची बारीक जाळी लावून घेऊया. पुरण यंत्राचा जो वरचा भाग आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये फिट करून घेऊया. पुरण यंत्र तयार आहे आपलं डाळ वाटण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आणि डाळ आपली वाटून घ्यायची. डाळ आपली नरम शिजल्यामुळे पुरण वाटायला वेळ लागत नाही. 2 मिनिटात आपली पूर्ण डाळ वाटल्या गेलेली आहे. बघा आपली डाळ छान बारीक वाटल्या गेलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आता याच्यामध्ये साखर किती टाकायची? ज्या ग्लासाने तुम्ही चण्याची डाळ घेतली होती त्याच ग्लासाने आपल्याला 1 ग्लास साखर घ्यायची आहे. जर तुम्ही 1 वाटी चण्याची डाळ घेतली असेल तर तुम्हाला याच्यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. मी या ठिकाणी ग्लासाचं प्रमाण घेतलेलं आहे म्हणून मी ग्लासाने त्याच्यामध्ये साखर टाकत आहे.
साखर टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजवताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. या ठिकाणी मी हे पुरण बघा कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि गॅसचा जाळ मंद केलेला आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. या ठिकाणी बघा 10 मिनिटं झालेली आहे. पुरण आपलं थोडं घट्ट झालेलं आहे. आपल्याला यात टाकायचं आहे चिमटीभर मीठ. मीठ टाकल्यामुळे गोड पदार्थाला चांगली चव येते, त्याच्यामुळे मीठ थोडंसं नक्की टाकायचं. मीठ टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यात टाकणार आहे 1 चमचा तूप. तूप टाकल्यामुळे आपलं जे पुरण आहे ते भांड्याला चिपकत नाही आणि लवकर याला घट्टपणा येतो आणि पुरणाला चवसुद्धा खूप मस्त येते. त्याच्यामुळे 1 चमचा तूप नक्की टाकायचं. तूप टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे पुरण पुन्हा शिजू द्यायचं आहे. या ठिकाणी बघा 20 मिनिटं झालेले आहे आपलं पुरण शिजून. आता हे पुरण बरोबर शिजलं की नाही कसं ओळखायचं, तर या ठिकाणी आपण चमच्याने याला बघत आहे. बघा चमच्यामध्ये सुद्धा याचा घट्टपणा आपल्याला जाणवत आहे. पण तरी जर तुम्हाला पुरण बरोबर शिजलं की नाही जर ओळखायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 चम्मच ठेवायचा. पुरणाच्या मधोमध आपल्याला 1 चम्मच ठेवायचा आहे. बघा चम्मच आपला बिलकुल सरळ उभा आहे, म्हणजे आपलं जे पुरण आहे अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा. या ठिकाणी बघा आपलं पुरण अगदी परफेक्ट घट्ट झालेलं आहे, कारण थंड झाल्यावर सुद्धा आपलं पुरण घट्ट येतं.
आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे विलायची पावडर. आता आपण यात घालणार आहे जायफळ पावडर. याच्यामुळे पुरणाला चव खूप मस्त येते. जायफळ पावडर आणि विलायची पावडर नक्की घालायची. अशा प्रकारे आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पुरण बनवलं तर तुमचं पुरण अगदी परफेक्ट बनणार आहे. आता आपण हे पुरण या कढईमधून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आपली कढई गरम असल्यामुळे हे पुरण आपलं अजून घट्ट येणार, त्याच्यामुळे या कढईतनं हे पुरण काढून घ्यायचं. तुमची पुरणाची पोळीसुद्धा एक नंबर बनणार आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.